परंतु एवढ्या वर्षानंतरही या प्रभागात पुढच्या पाण्याची फार गंभीर प्रश्न आहे निर्माण झालेला त्याबद्दल काय सांगतो नक्कीच पाण्याच्या प्रश्नावर वारंवार आम्ही आवाज उठवत आलेलो आहे खरं पाहायला गेलं तर पाठीमागे दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही तिथे प्रत्यक्षात जागेवरती जाऊन काय परिस्थिती आहे ती लाईव्हच्याद्वारे सगळ्या नागरिकांच्या समोर आणलेली आहे प्रशासनाच्या समोर आणलेली आहे आणि हा खूप गंभीर प्रश्न आहे कारण त्या जे पाणी आपल्याला आत्ता नागरिकांना मिळतं आहे पिण्याचं ते इतकं निष्कृष्ट दर्जाचं आहे त्याच्या त्या ते पाणी पिल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावरती खूप परिणाम होतो आहे इंद्रायणी नदीमध्ये आपण पाहतो सगळीकडचं पाणी सोडलेलं आहे आणि ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे तेच आपल्याला फिल्टर करून पाणी दिलं जातं आहे आणि याच्यावरती मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जनतेने मला काम करण्याची संधी दिली तर मी नक्कीच या प्रश्नावरती गंभीरपणे लक्ष देऊन हा प्रश्न नागरिकांचा सोडवून नागरिकांना कसं स्वच्छ पाणी मिळेल याच्याकडे लक्ष देणार आहे या पाण्याच्या गंभीर प्रश्नाबरोबर असे काय अनेक प्रश्न आहेत की ते घेऊन तुम्ही सभागृहात जाण्याची इच्छा नक्कीच प्रभागामध्ये असेल पिंपरी चिंचवड शहरामध्ये असेल ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे रस्त्यांची समस्या आहे आता नागरीकरण वाढत आहे मोठमोठ्या सोसायट्या डेव्हलप होत आहेत त्याच्यामुळे लाईटचा देखील प्रश्न खूप मोठा ऐरणीवरती आहे त्याच्यानंतर आरक्षणांचे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न घेऊन मी येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या समोर उभी राहणार आहे नागरिकांच्या साथीने उभी राहणार आहे आणि सगळी कामं पूर्ण करून घेण्याच्या दृष्टीने काम करणार आहे सध्या तुमच्या प्रचाराची रणनीती कशी असते आणि कसा तुमचा प्रचार तुम्ही सुरू आहे नक्कीच आम्ही नऊ वर्ष कामं केलेली आहेत त्याच्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये आम्ही आहोत आणि नागरिक मतदानाची वाट बघत आहेत आणि आम्ही सकाळी उठल्यापासून आठ वाजल्यापासून खरं तर आम्ही नागरिकांच्या हो। संपर्कात आहोत नागरिकांच्या भेटीगाठी सुरू आहेत आणि नागरिकांच्या छान प्रतिक्रिया आमच्याबद्दल आहेत सगळेजण आम्हाला आशीर्वाद देत मतदानाची वाट बघत आहेत या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय नागरिकांना नक्कीच आव्हान करावं असं वाटतं नागरिकांनी जो नऊ वर्षापासून अनुभव घेतलेला आहे कामं कोण करत आहे कामं कोण कशी करत आहे याचा अनुभव नागरिकांनी घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते योग्य निर्णय घेतील पण येत्या काळामध्ये नागरिकांना मला तुमच्या द्वारे आवाहन करावं असं वाटतं तुम्ही सर्व नागरिकांनी काम करणाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा त्यांना आशीर्वाद द्या नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रभाग दोनचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही तुमच्या सोबत कायम राहू आम आम्हाला तुम्ही आशीर्वाद द्यावा आम्ही पॅनलचे चार उमेदवार आहोत तर आम्हाला तुम्ही आशीर्वाद देऊन येत्या काळामध्ये तुमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी जनतेला मी विनंती करते